त्याबद्दलची काळजी घेऊन त्याच्याबद्दलचं उत्तर दिलं जाईल.
प्रश्न क्रमांक 2, 2423.
प्रश्न क्रमांक 2423.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय,
उपमुख्यमंत्री.
लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा अत्यंत गंभीर प्रश्न अनेक शहरांमध्ये तयार होत आहे. इल्लीगल कबूतरखाने हे ठिकठिकाणी वाढत चाललेले आहे आणि काही ठिकाणचे काढले देखील आहे, परंतु काही लोकांना जे असं वाटतं की कबुतरांना दाणे घातले पाहिजे, तर कुठेही एखाद्या फुटपाथवर देखील काही लोक येतात आणि कबूतरखाना चालू करतात. तसंच माहीमचा जो LJ road आहे तिकडे देखील कबूतरखाना चालू केला आहे. आता उत्तराने माझं अजिबात समाधान झालेलं नाही, त्याच्यातनं अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. पहिले म्हणजे दादर येथील कबूतरखाना वाहतूक बेट हे पुरातन वास्तू जतन श्रेणी 2 एखादं वाहतूक बेट आहे, ते वाहतूक बेट असू शकतं, पुरातन यादीत टाका नाही तर कुठेही टाका, परंतु तिकडे जो कबूतरखाना तयार झाला आहे अनेक वर्षापासून तिकडच्या स्थानिक लोकांना श्वसनाचा त्रास होतोय आणि हे सायंटिफिकली देखील प्रूव्हन आहे. याच्यामध्ये मी काही जर्नल्सचा दाखला देते. Indian Journal of Allergy, Asthma and Immunology याच्यामध्ये अनेक रिसर्च पेपर्स आहे की कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि त्यांचे जे पिसं आहेत, 3 प्रकारचे पिसं आहे, मी इथे अधिकाराने बोलू शकते कारण मी एक प्राणीशास्त्राची अभ्यासक आणि शिक्षिका राहिली आहे. 3 प्रकारचे फेदर्स असतात जे शरीराला लागलेले अतिसूक्ष्म जे फेदर्स आहेत जे केवळ मायक्रोस्कोप खाली दिसतात, तर ते तुमच्या श्वसन नलिकेत जातात आणि त्यामुळे त्याच्या जी प्रथिने असतात त्याच्यानी ॲलर्जी होते. तर हा पुरातन यादीत असो नाही तो कुठल्या यादीत असो, तिकडे मियावाकी गार्डन करा. तिथले अगोदरचे जे आत्ताचे असिस्टंट कमिशनर आहे ते पूर्वी एच वॉर्डमध्ये होते, विनायक विस्पुते, त्यांच्याशी माझी चर्चा झाली, त्यांनी तिकडे काढलेले आहेत, मग इकडचा का नाही? म्हणजे तिकडच्या लोकांना तुम्ही रिलीफ देताय एच वॉर्ड मुंबईमधला, आणि मग इकडचा जो जी साऊथ जी नॉर्थ हा वॉर्ड आहे त्यांनी काय चूक केली आहे, ते तिथे राहतात म्हणून. त्यामुळे हे उत्तर अतिशय न पटण्यासारखं आहे. हा कबूतरखाना तिथून हटवला पाहिजे.
प्रश्न विचारा.
तिकडे तुम्ही मियावाकी गार्डन करा, प्लांटेशन करा, तुम्हाला ते बेट ठेवायचं तर बेट ठेवा, परंतु हा कबूतरखाना इथून काढलाच पाहिजे. वैद्यकीय अहवाल काही मागवलाय का? पहिला माझा प्रश्न याच्यामध्ये की वैद्यकीय अहवाल मागवला असेल तर त्याचा काय अहवाल आहे, नसेल तर तो मागवा, कारण हे प्रूव्हन आहे, सायंटिफिकली प्रूव्हन आहे. दुसरं म्हणजे नगर विकास खातं जे आहे किंवा आपल्या सगळ्या महानगरपालिका याच्याबद्दल काही धोरण आहे का कबूतरखान्यांबद्दल, की कुठे करावा, कोणी करावा का न करावा, याच्याबद्दल काही नियम आहेत का? आणि नसतील तर तुम्ही याच्याबद्दल काही धोरण आणणार का की कोणी उठून कुठे कबुतरांना दाणे टाकायचे आणि तिकडे लोकांचं आरोग्य धोक्यात घालायचं? तर हे माझे 2 प्रश्न आहेत.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य मनीषाताईंनी जो मुद्दा कबूतरखान्याचा इथे काढला, मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये 51 कबूतरखाने आहेत आणि ते 51 कबूतरखाने जे आहेत त्याच्यामध्ये कबुतरांमध्ये आपण अवेअरनेस क्रिएट करू शकत नाही, त्यांच्यामध्ये जनजागृती करू शकत नाही. ऐका ना भाई, हा अवेअरनेस माणसांमध्ये निर्माण केला पाहिजे. ताईंनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की एका ठिकाणी तर आमच्याकडे महानगरपालिकेकडे पुरावे आहेत की आतापर्यंत आपल्याला माहिती होतं की कबुतरं फक्त दाणे खातात, तर पिझ्झा खाणारी कबुतरं देखील गिरगाव चौपाटीला होती, पिझ्झा खाणारी, बर्गर खाणारी. पण तिथं न्यायालयाने निकाल दिला की त्या ठिकाणी जी डेव्हलपमेंट होते त्यासाठी तो कबूतरखाना बंद करा. दादरचा कबूतरखाना देखील 2 वर्ष बंद केलेला होता. त्याच्यानंतर दादर कबूतरखान्याच्या समोर जी बिल्डिंग आहे त्यांच्या ट्रस्टींची एक कमिटी नेमण्यात आली होती, त्याचे अध्यक्ष वॉर्डाचे अध्यक्ष केले होते आणि जर कोण दाणे टाकायला आले तर त्यांच्यामध्ये बाई मगाशी म्हटलं की त्यांच्यामध्ये जनजागृती करायची की हे दाणे टाकल्यानंतर कबुतरं इथं येतात आणि कबुतरांच्या विष्ठेमुळं श्वसनाचे त्रास होतात. पण हे 2 वर्ष चाललं, पण आता पुन्हा एकदा इथं कबूतरखाना तयार झालेला आहे. महानगरपालिकेला पूर्वीच बैठक घेऊन अशा पद्धतीचे कबूतरखाने बंद करण्याचे निर्देश दिलेले होते, परंतु हे जे प्रामाणिक आहे उत्तर आहे ते कबूतरखाने असे बंद होत नाहीत. ज्या ज्या ठिकाणी ताईंनी जसं सांगितलं की धान्य टाकल्यानंतर ती कबुतरं परत येतात आणि अवेअरनेसचा प्रोग्राम देखील आता महानगरपालिकेनं प्लॅन केलेला आहे. आता तो अवेअरनेस प्रोग्राम झाल्यानंतर तरी कबूतरखाने बंद होतात का हे आपल्याला बघावं लागेल.
चित्राताई वाघ.
अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आज मनीषाताईंनी घेतला आहे. माझा तर पर्सनल लॉस झाला आहे. माझी मामी वयवर्ष 53 ही अंधेरीला भरडावाडीमध्ये राहते, स्वर्गीय शीतल सटाणेकर, आणि हिचा मृत्यू हा केवळ आणि केवळ या कबुतरांच्या विष्ठेमुळे झालाय. के वेस्ट वॉर्डला वारंवार तक्रारी करून सुद्धा त्याची दखल घेतली गेली नाही. याची सुरुवात 2 महिन्यामध्ये सुरुवात झाली आणि येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये माझी मामी संपून गेली. सुरुवात कशाने होते की तिला हायपर सेन्सिटिव्ह न्यूमोनिटीज हा आजार जडला. हा आजार काय आहे की लंग्सला फायब्रोसिस येतात साहेब, आणि हे फायब्रोसिस आले की ते रिव्हर्सेबल नाही आहेत आणि त्याच्यामुळे ऑक्सिजन लावावा लागतो, नॅचरल श्वास घेता येत नाही, श्वास घ्यायला त्रास होतो आणि त्याच्यामध्ये माणूस हळूहळू हळू करून संपून जातो. आता याच्यामध्ये कित्येक वेळा के वेस्ट वॉर्डला त्या सोसायटीने प्रत्येक वेळेला तक्रारी केल्यात, परंतु त्याची दखल घेतली नाही. ज्या ठिकाणी ते कबुतरांना धान्य टाकलं जातं तिथं अनवॉन्टेड ग्रोथ या कबुतरांची त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे धान्य टाकायचं जर बंद केलं तर त्या ठिकाणी कबूतर येणार नाही. म्हणून मला सन्माननीय मंत्री महोदयांना सांगायचा हा विषय फक्त दादरच्या कबूतरखान्यापुरती मर्यादित नाही आहे.
ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने धान्य टाकण्यात येतं, कबुतरं गोळा केली जातात, मला हेही सांगायचं आहे, माझी मामी तर गेली पण तिच्यासोबत वॉकला ज्या बाकीच्या महिला होत्या त्यासुद्धा त्याच्यातल्या दोघी तिघी जणी आजही या त्रासाने त्या ठिकाणी बाधित आहेत. आणि त्यामुळे मला नम्र विनंती सभापती महोदय करायचं आहे की या ठिकाणी मुंबईच्या सगळ्याच ठिकाणी किंवा राज्यातही जर अशा पद्धतीने कुठे असेल तर हे कबुतरांना धान्य टाकण्यावरती निर्बंध आणण्यात यावं, एवढंच सांगायचं आहे. धन्यवाद सभापती महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांच्या भावना या बाबतीतल्या अतिशय तीव्र आहेत. पुन्हा एकदा महानगरपालिकेला महिन्याभरामध्ये कबूतरखान्यांचा ड्राईव्ह घेण्याचे निर्देश दिले जातील आणि तात्काळ कबूतरखाने बंद करण्याच्या दृष्टीनं महानगरपालिकेनं कारवाई करावी असे देखील निर्देश दिले जातील.
प्रश्न क्रमांक 3, 3163, श्रीकांत भारतीय.
3163.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, नागपाड्यातील एका इमारतीच्या तळघरातील पाण्याच्या टाकीत गुदमरून 4 सफाई कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची बाब मार्च 2025मध्ये निदर्शनास आली आणि खरं पाहिलं तर या निमित्ताने या विषयाला या सभागृहामध्ये मी मांडत आहे. सभापती महोदय, दुर्दैव असं आहे की या प्रश्नाचं उत्तर देताना.